yawal शहरालगत yawal शेत शिवारात शेतगट क्रमांक 2272मध्ये दोन जणांनी अनधिकृतपणे प्रवेश केला आणि केळीच्या घोळांपैकी 120 केळीचे झाडे उपटून फेकून नुकसान केले. त्यांना बोलायला गेले असता 67 वर्षीय इस्माला या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण करीत आमच्या नादी लागला तर तुला मारून फेकून देऊ अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 9 july बुधवार रोजी रात्री 11 वाजून 30 मिनिटाला दोघांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
yawal शहरातील कोर्ट रोडावर नितीन प्रभाकर देशपांडे वय 67 हे राहतात. त्यांचे yawal शेत शिवारात शेतगट क्रमांक 2272 आहे. यामध्ये त्यांनी केळी लागवड केलेली आहे. या केळीच्या शेतात आसिफ रफिक मनियार व आरिफ रफिक मनियार दोघे राहणार अक्सानगर yawal यांनी जाऊन केळीचे 120 खोळं कापून उपटून फेकून दिले. यामध्ये त्यांचे 4,500चे नुकसान झाले आहे. त्यांना बोलायला गेले असता नितीन देशपांडे यांना या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि आमच्या नादी लागला तर तुला कापून फेकून देऊ अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पासपोड करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.